श्री गुरुचरित्र अध्याय चौतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐसा पराशर ऋषी, तया काश्मीर राजासी रुद्राक्ष महिमा निरोपी. तया राजकुमाराचे विस्तारोणी सुधावाचे, सांगितले पूर्वजन्माचे चरित्र सर्व. संतोषोनी तो राजा लागला त्याचे पदांबुजा, कर जोडुनिया ओजा विनवितसे परियेसा. राजा म्हणे ऋषीश्वरासी, स्वामी निरोपिले आम्हासी, पुण्य घडले आत्मजासी रुद्राक्ष धारणे करुनिया. पूर्वजन्मी अज्ञानेसी रुद्राक्ष बांधिले तिने वेशी, त्या पुण्ये दशा ऐशी प्राप्त झाली स्वामिया. ज्ञानवंत आता जाण करीती रुद्राक्ष धारण, पुढे यांचे लक्षण कवणे परिवर्ततील. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी, सांगा स्वामी विस्तारुणी माझे निमंत्री कुमाराचे. ऐकोणी रायाचे वचन सांगे ऋषी विस्तारुण, दोघा कुमारकांचे लक्षण अपूर्व असे परियेसा. ऋषी म्हणे रायासी पुत्र भविष्य पुससी, ऐकोणी दुःख पावसी कवणे परी सांगावे. राव विनवी तये वेळी निरोपावे सकळी, उपाय करीसी तत्काळी दुःखा वेगळा तूची करी करीसी. ऐकोणिया ऋषीश्वर सांगता झाला विस्तार. ऐक राजा तुझा कुमार बारा वर्षे आयुष्य असे, तया बारा वर्षात राहिले असती दिवस सात, आठवे दिवसी येईल मृत्यू तुझ्या पुत्रासी परियेसा. ऐकोणी ऋषीचे वचन राजा मूर्छित झाला तक्षण, करिता झाला रुदन अनेक परी दुःख करीत. ऐकोणी राजा तये वेळी लागला ऋषीच्या चरणकमळी, राखे राखे तपोबळी शरणागत मी तुझा. नाना परी गहिवरत मुनिवराचे चरण धरित, विनवीतसे स्त्रियांसहित काय करावे म्हणूनिया. दयानिधी ऋषीश्वरू सांगता झाला विचारू, शरण रिघावे जगद्गुरु उमाकांत शिवासी. मणीचे भय त्यजुनी असावे आता शिवध्यानी, तो राखील शूलपाणी आराधावे तया चित्ते. जिंकावया काळासी उपाय असे परियेसी, सांगेन तुम्हा विस्तारेसी एक चित्ते अवधारा. स्वर्ग मृत्यू पाताळासी देव एक व्योमकेशी, निष्कलंक परियेसी चिदानंद स्वरूप देखा. ऐसा देव मूर्तिमंत रजोरूपे ब्रह्मा सृजत, सृष्टी करणार समर्थ वेदचारी निर्मिले. तया चतुर्वेदासी दिधले तया विरंचीसी, आत्मतत्व संग्रहासी ठेविली होती उपनिषदे. भक्तवत्सल सर्वेश्वर तेने दिधले वेदसार, रुद्र रुद्राध्याय सुंदर दिधला तया विरंचीसी. रुद्राध्यायाची महिमा सांगता असे अनुपमा, याते नाश नाही जाणा अव्यय असे परियेसा. पंचतत्व शिवात्मक रुद्राध्याय असे विशेष, ब्रह्मयाने चतुर्मुख विश्व सृजिले वेदमते. तया चतुर्मुखी देखा वेदचारी सांगे निका, वदन दक्षिण कर्ण एका चतुर यजुर्वेद निरूपिला. तया यजुर्वेदांत उपनिषद सार ख्यात, रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मा मुनिवरांसी. समस्त देव ऋषींसी मरीची अत्री परियेसी, आणिक सकळ देवांसी सांगे ब्रह्मा तये वेळी.
तेची ऋषी पुढे देखा शिकविती आपुले शिष्यादिका. त्यांचे शिष्य पुढे ऐका आपुल्या शिष्या शिकविले. पुढे त्यांचे पुत्र पौत्री विस्तार झाला जगत्री. शिकविले ऐका पवित्री रुद्राध्याय भूमिवरी. त्याहुनी नाही आणिक मंत्र त्वरित तप साध्य होत. चतुर्विध पुरुषार्थ लाधे त्वरित परियेसा. नाना परीची पातके केली असती अनेके. रुद्रजापे सम्यके भस्म होती परियेसा. आणिक एक नवल केले ब्रह्मदेव सृष्टी रचिले. वेद तीर्थ असे भले स्नान पान करावे. त्याने कर्मे परिहरती संसार होय निष्कृती. जे जन श्रीगुरु भजती ते तरती भवसागर. सुकृत अथवा दुष्कृत जे जे कीजे आपुले हित. जैसे पेरिले असे शेत तेची उगवे परियेसा. सृष्टी धर्म प्रवृत्तीसी ब्रह्मे रचिले परियेसी. आपुले वक्ष पृष्ठेसी धर्माधर्म उपजवी. जे जन धर्म करीती इह पर सौख्य पावती. जे अधर्मे रहाटती पापरूपी तेची जाणा. काम क्रोध लोभ जाण मत्सर दंभ परिपूर्ण. अधर्माचे सूत जाण इतुके नरक नायक. गुरु तल्पग सुरापाणी कामुक जे परिपूर्णी. पुलकस्वरूप अंतःकरणी तेची प्रधान नरकाचे. क्रोधे पितृवधी देखा मातृवधी असती जेका. ब्रह्महत्यादी पातका कन्या विक्रयी जे जन. इतुके क्रोधापासुनी उद्भव झाले म्हणोनी. पुत्र झाले या कारणी क्रोधसूत तया म्हणती. देव द्विज स्वहरण देखा ब्रह्मस्व घेऊनी नेदी जोका. सुवर्ण तस्कर ऐका लोभपुत्र तया नाव. ऐशा पातकांसी यमे निरोपिले परियेसी. तुम्ही जाऊनी मृत्युलोकासी रहाटी करणे आपुले गुणे. तुम्हासवे भृत्य देखा देईन सर्व उपपातका. सकळ पाठवावे नरका जे जन असती भूमिवरी. यमाची आज्ञा घेऊनी आली पातके मेदिनी. रुद्र जप त्या ते देखोनी पळोनी गेली परियेसा. जाऊनिया यमाप्रती महापातके विनविती. गेलो होतो आम्ही क्षिती भयचकित होऊनी आलो. जय जयाजी यमराया आम्ही पावलो महाभया. किंकर तुमचे म्हणोनिया प्रख्यात असे त्रिभुवनी. आम्ही तुमचे आज्ञाधारी निरोपे गेलो धरित्री. पोळलो होतो वह्निपुरी रुद्र जप ऐकोणी. क्षितीवरी राहावयासी शक्ती नाही आम्हासी. पाहता रुद्र जपासी पोळलो आम्ही स्वामिया. ग्रामी खेटी नदीतीरी वसती द्विज महानगरी. देवालयी पुण्यक्षेत्री रुद्र जप करिताती. कवणे परी आम्हा गती जाऊ न शको आम्ही क्षिती. रुद्र जप जन करिताती तया ग्रामा जाऊ न शको. आम्ही जातो नरापासी वर्तवितो पातकासी. होती नर महादोषी मिती नाही परियेसा. प्रायश्चित्त सहस्त्रेसी जो का नव्हे पुण्यपुरुषी. तैसा द्विज परियेसी पुण्यवंत होतसे. एखादे समयी भक्तीसी म्हणती रुद्राध्यायासी. तो होतो पुण्यराशी पाहता त्यासी भय वाटे. तैसा पापी महाघोर पुण्यवंत होतो नर.
भूमीवरी कैसे आचार आम्हा कष्ट होतसे. काळकूट महाविष रुद्र जाप्य आम्हा दिसे. शक्ती नाही आम्हासी भूमीवरी जावया. रुद्र जाप्य विषासी शमन करावया शक्त होसी. रक्षगा रक्षगा आम्हासी विनविता ती पातके. इतुके बोलती पातके ऐकोणी यम माथा तुके. कोपे निघाला तवके ब्रह्मलोका तये वेळी. जाऊनिया ब्रह्मया पासी विनवी यम तयासी. जय जयाजी कमळवासी सृष्टिकारी चतुर्मुखा. आम्ही तुझे शरणागत तुझे आज्ञे कार्य करीत. पापी नरा ते आणीत नरकालया कारणे. महापातकी नरांसी आणू पाठवितो भृत्यांसी. पातकी होय पुण्यराशी रुद्र जप करुनिया. समस्त जाती स्वर्गासी महापातकी अतिदोषी. नाश केला पातकांसी शून्य झाले नरकालय. नरक शून्य झाले सकळ माझे राज्य निष्फळ. समस्त झाले कैवल्य उत्पत्ती राहिली स्वामिया. याते उपाय करावयासी देवा तू समर्थ होसी. राखे राखे आम्हासी राज्य गेले स्वामिया. तुम्ही होऊनी मनुष्यासी स्वामित्व दिधले भरवसी. रुद्राध्याया निधानेसी कासया साधन दिधले त. या कारणे मनुष्यलोकी नाही पापलेश. रुद्र जपे विशेष पातके जळती अनेक. येणे परी यम देखा विनविता झाला चतुर्मुखा. प्रत्युत्तर देतसे ऐका ब्रह्मदेव यमासी. अभक्तीने दुर्मदेसी रुद्र जप करीती यासी. अज्ञानी लोक तामसी उभ्यानी निजुनी पढती नर. त्या ते अधिक पापे घडती तू दंड ते दंडावे तुवा त्वरिती. जे का भावार्थे पढती ते त्वा सर्वदा वर्जावे. बाधू नका तुम्ही ऐका सांगावे ऐसे पातका. रुद्र जपे पुण्य विशेखा जे जन पढती भक्तीसी. पूर्वजन्मी पापे करीती अल्पायुषी होऊनी उपजती. तया पापा होय निष्कृती रुद्र जपे करुणिया. तैसे अल्पायुषी नरे रुद्र जप करिता बरे. पापे जाती निर्धारे दीर्घायु होय तो देखा. तेजो वर्चस बल धृती आयुरारोग्य ज्ञान संपत्ती. रुद्र जपे वर्धती ऐक यमा एकचित्ते. रुद्र जप मंत्रेसी स्नान करविती ईश्वरासी. तेची उदक भक्तीसी जे जन करीती स्नानपान. त्या ते मृत्यू भय नाही आणिक एक नवल पाही. रुद्र जपे पुण्य देही स्थिर जीव पुण्य असे. अति रुद्र जपोणी उदकासी स्नान केल्या वरांसी. भीतसे मृत्यू त्यासी तेही तरती भवार्णवी. शतरुद्र अभिषेकासी पूजा करीती महेशासी. ते जन होती शतायुषी पाप निर्मुक्त परियेसा. ऐसे जाणोनी मानसी सांगे आपुले दूतासी. रुद्र जपता विप्रांसी बाधू नको म्हणे ब्रह्मा.
ऐकोनी ब्रह्मयाचे वचना यम आला आपुले स्थाना. म्हणोनी पराशरे जाणा निरोपिले रायासी. आता तुझ्या कुमारासी उपाय सांगेन परियेसी. दशसहस्र रुद्रेसी स्नपन करी शिवाते. दहा सहस्र वर्षांवरी तव पुत्र राज्य करी. इंद्रासमान धुरंधरी कीर्तिवंत अपार. त्याचे राज्या श्रियेसी अपाय नसे निश्चयेसी. अकंटक संतोषी राज्य करी तुझा सूत. बोलवावे शत विप्रांसी जे का विद्वज्जन परियेसी. लावावे ज्ञाने अनुष्ठानासी तत्काळ तुवा रुद्राच्या. ऐशा विप्रा करवी देखा शिवासी करी अभिषेका. आयुष्य वर्धेल कुमारका सध्या श्रेय होईल. येणे परी रायासी सांगे पराशर ऋषी. राये महा आनंदेसी आयुष्यवर्धनारंभ केला. ऐसा ऋषी पराशर उपदेशितांची द्विजवर. बोलावोनिया सर्व संभार पुरवितसे ब्राह्मणांसी. शतसंख्याक कलशांसी विधिपूर्वक शिवासी. पुण्यवृक्ष तळेसी अभिषेक करवितसे. त्याचिया जळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी. सप्तदिन येणे विधींसी आराधिला ईश्वर. अवधी जहाली दिवस सात बाळ पडिला निचेष्टित. पराशरे येऊनी त्वरित उदकेसी सिंचिले. तये वेळी अवचित वाक्य जहाले अदृश्यत. सवेची दिसे अद्भुत दंडहस्त महापुरुष. महादंष्ट्र भयचकित आले होते यमदूत. समस्त द्विजवर रुद्र पढत मंत्राक्षता देताती. मंत्राक्षता ते अवसरी घातलिया कुमारावरी. दूत पाहती राहुनी दुरी जवळ येऊ न शकती. होते महापाश हाती कुमारावरी टाकू येती. शिवदूत दंडहस्ती मारू आले यमदूता. भयचकित यमदूत पळोनी गेले धावत. पाठी लागले शिवदूत वेदपुरुष रूप देखा. येणे परी द्विजवर तेणे रक्षिला राजकुमार. आशीर्वाद देती थोर वेदश्रुती करुणिया. इतुकियावरी राजकुमार सावध झाला मन स्थिर. राजयासी आनंद थोर समारंभ करीतसे. पूजा करुणी द्विजांसी देता झाला भोजनासी. तांबूलादी दक्षिणेसी संतोषविले द्विजवर. संतोषोनी महाराजा सभा सभारचित महाओजा. बैसवोनी समस्ता द्विजा महाऋषी ते सिंहासनी. राजा आपुले स्त्रियेसहित घालिता झाला दंडवत. येऊनिया बैसला सभेत आनंदित मानसी. त्या समयी ब्रह्मसुत नारद आला अकस्मात. राजा धावूनी चरण धरित सिंहासनी बैसवी. पूजा करुणी उपचारी राजया ते नमस्कारी. म्हणे स्वामी या अवसरी कोठोनी येणे झाले पै. राजा म्हणे देवऋषी हिंडता तुम्ही त्रिभुवनासी. काय वर्तले विशेषी आम्हा लागी निरोपिजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी. येता देखिले मार्गासी अपूर्व झाले परियेसा. महामृत्यू दूतांसहित न्यावया आला तुझे सूत. सवेची येऊनी शिवदूत तया लागी पराभविले. यमदूत पळोनी जाती यमापुढे सर्व सांगती. आम्हा मारिले शिवदूती कैसे करावे क्षितीत.
यम कोपोनी निघाला वीरभद्रापासी गेला म्हणे दूता का मार दिला निरपराधे स्वामिया. निज कर्मानुबंधेसी राजपुत्र गतायुषी त्या ते आणिता दूतांसी कास या शिवदूती मारिले. वीरभद्र अतिक्रोधी म्हणे झाला रुद्रविधी दहा सहस्र वर्षे अवधी आयुष्य असे राजपुत्रा. न विचारिता चित्रगुप्ता वाया पाठविले दूता ओखटे केले शिवदूता जीवे सोडिले म्हणोनी. बोलावोनी चित्रगुप्ता आयुष्य विचारी न त्वरिता म्हणोनी पाठवी दूता चित्रगुप्त पाचारिला. पुसताती चित्रगुप्तासी काढोनी पाहे पुत्रासी बारा वर्षे आयुष्य परियेसी राजकुमारा लिहिले असे. तेथेची लिहिले होते आणिक दश सहस्र वर्षे लेख. पाहुणी यम साशंकित म्हणे अपराध आमुचा. वीरभद्रा ते वंदुण यमधर्म गेला परतोन आम्ही आलो तेथोन म्हणोनी सांगे नारद. रुद्र जपे पुण्य करिता आयुष्य वर्धले तुझे सता मृत्यू जिंकिला तत्वता पराशर गुरु कृपे. ऐसे नारद सांगोनी निघोनी गेला तेथोनी पराशर महामुनी निरोप घेतला रायाचा. समस्त गेले द्विजवर राजा हर्षे निर्भर राज्य भोगिले धुरंधर पुत्र पौत्री महीवरी. ऐसा रुद्राध्याय महिमा पूजा करावी गुरु ब्रह्मा भिने न लगे काळ महिमा. श्री गुरु म्हणती दंपतीसी सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कथा विस्तारेसी. श्री गुरु सांगे दंपतीसी प्रेमभावे करुणिया. या कारणे श्री गुरुसी प्रीती थोर रुद्राध्यायासी पूजा करावी भक्तीसी रुद्राध्याये करोनिया. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता तरे भवसागर लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृत रुद्राभिषेक महात्म्य तेथ वर्णिले असे अद्भुत म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्राध्याय महिमा वर्णन नाम चतुस्त्रिंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु.